कोतोली गावातून लागवडीची पोती दुचाकीवरून घेऊन येताना एसटीच्या धडकेत तेलवे गावच्या माजी सरपंचांचा मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी 3:30 वाजता घडली. एसटीच्या मागील चाकात सापडून मारुती तांबेकर यांचा मृत्यू झाल्यानं गावावर शोककळा पसरली आहे. Panhala तालुक्यातील तेलवे इथं तांबेकर कुटुंबीय राहतात. गावाजवळ त्यांची शेती आहे. शेतीसाठी लागणारी लागवड आणण्यासाठी ते आज कोतोलीमध्ये गेले होते. दुपारी दुचाकीवरून लागवड घेऊन ते गावाच्या दिशेने येत असताना कोलोली खिंडीत एसटीच्या मागील चाकाखाली सापडून ते गंभीर जखमी झाले. ही घटना दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच कुटुंबीय आणि स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. खासगी वाहनातून त्यांना उपचारासाठी CPR दाखल केलं, मात्र त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. गेल्या काही महिन्यांपासून या रस्त्याचं काम सुरू असल्यानं इथं झालेल्या अपघातात 4 ते 5 जणांना जीव गमवावा लागलाय. याबद्दल परिसरातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.